आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंदा सार्वत्रिक निवडणूक 2025 ची रणधुमाळीचा धुराळा. पाचपुते घरातीलच उमेदवार देतील, माजी आमदार राहुल जगताप यांची जहरी टीका. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सर्व पक्षांनी आपली ताकद दाखवत नगरसेवक व नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. त्या अगोदर झालेली रस्सीखेच व रोमांचकारी सस्पेन्स यामुळे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष या निवडणुकीकडे लागलेले आहे. या पार्श्वभूमीवर दक्ष टाइम्स 24 ने राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार राहुलदादा जगताप यांच्याशी संवाद साधला. त्यावेळेस त्यांनी प्रत्येक प्रश्नाचं सडेतोडपणे उत्तर दिलं.
आता आम्ही सगळ्यांशी चर्चा करून, सगळ्यांना विचारून व्यवस्थित आणि सुशिक्षित उमेदवार देण्याचं काम केलं. हे उमेदवार देत असताना आम्ही ते काही तसला खोटा सर्वे तयार केला नाही. आम्ही प्रत्यक्षात माणसांना, त्या भागातल्या सन्मान्य नेतृत्व असतील, ज्येष्ठ माणसं असतील, आमचे तरुण सहकारी असतील, यांच्याशी चर्चा करून आम्ही त्या सगळ्या उमेदवाऱ्या घेऊन आज ह्या ठिकाणी जे निरीक्षक आहेत, पारनेरचे आमदार आदरणीय काशीनाथ दाते सर, त्याचबरोबर आदरणीय घनश्याम असतील, राजेंद्र दादा असतील, अण्णासाहेब असतील, नाटासाहेब, पानसरे साहेब, आम्ही सगळेजणांनी एकत्रित बसून शहरातले आमचे बाकीचे सर्व ज्येष्ठ सहकाऱ्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा संपूर्ण पॅनेल या ठिकाणी आम्ही देण्याचं काम केलं आहे. AB form हे ते बाकीचे ज्या काही बाकीच्या समजा एका वार्डात दोन दोन उमेदवार असतील काय, ते आमचं सगळ्यांचं व्यवस्थित चर्चा होऊन आम्ही त्यात मार्ग काढून उमेदवार हे या निवडणुकीच्या निमित्ताने उभं केले. नाही तर आम्ही सगळे बसून त्याच्यात एक एक गोष्ट म्हणजे खूप अशा गोष्टी आहेत <clears throat> आज विकासाच्या बाबतीतल्या असतील, आलेल्या निधीच्या संदर्भातल्या असतील. म्हणजे एका बाजूला पाचपुते सांगतात की आम्ही निधी आणला आणि दुसऱ्या बाजूला सांगतात की पैसे खाल्ले, अमकं केलं. मग आता हे त्या दिवशीच अण्णांनी सांगितलं की ते मताधिक्य ज्यावेळेस मागच्या वेळेस नगरपालिकेत जास्तीचे नगरसेवक त्यांचेच निवडून आलेले होते. त्याच्यानंतर ज्या काही गोष्टी त्या त्यांच्यासमोर ते म्हणते झाल्या. मग ज्यावेळेस प्रशासक होता, मग त्या काळातही ते आमदार होते, ते आधी वडील होते, नंतर ते स्वतः होते. मग ह्या काळात झालेल्या गोष्टींची विचारणा आम्ही सगळी या निवडणुकीच्या निमित्ताने करणार आहोत आणि सगळंच बाहेर काढणार आहेत आम्ही आता. म्हणजे अगदी बिसलरीच्या पाण्यापासून रस्त्याच्या धुळीपर्यंत सगळंच निघणार आहे. आताही तुम्ही इथं आले, आमचे पत्रकार साहेब या ठिकाणी तुम्ही सगळे इथं आले, येतानाही तुम्ही सगळ्या गोष्टी अनुभव बघितलायच आता. त्याच्यामुळं सगळ्या गोष्टींवर चर्चा ही होणार आहे. एकदा उद्या छाननी उद्या सगळं चित्र एकदा स्पष्ट झालं की मग अजेंडा आमचा विकासाचा जो काय आहे ते आम्ही नागरिकांच्या पुढे मांडणार आहेत. मग अवमेळणाच नाही आमच्यात, ही चांगलीच गोष्ट आहे ना. असेही तेही ज्येष्ठ आहेत, आदरणीय आहेत, त्यांच्याशी चर्चा झाल्या होत्या. पण चर्चा होत असताना शेवटी कसं होतं की सगळ्यांचं मत आलं की स्थानिकचा उमेदवार असला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी. आणि मग आमच्या सगळ्या ज्येष्ठांनी त्यांच्याबरोबर चर्चा करून शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार त्या ठिकाणी उभा करायचा होता आम्हाला आणि आम्ही ती भूमिका घेऊन आम्ही आमचा पॅनेल उभा केला. हे पहिल्यापासून माहितीच होतं आम्हाला की शेवटी ते घरातलाच उमेदवार देणार आहेत. मला नाही वाटत ते त्या ताईंना देतील, ते घरातलंच देतील. नाही, आता मला एक सांगा, लोकसभेपासून विधानसभेपर्यंत तिथून खाली सगळे हा माणूस इकडे जातो तिकडे जातो, ही गोष्टी चालूच राहतात. त्याचं काय असतं, माणसं उभी करून निवडून आणली, ते बाजूला गेले म्हणून पक्ष संपत नाही. आता आम्ही नवीन, आमच्याकडे तीच माणसं आहेत जी त्यांच्यासाठी पाळणारे होते, त्यांना उभं करून त्यांना निवडून आणू ना. पुढचे सगळेच पॅनेल प्रमुख विरोधात आहे त्यांना, असं कसं काय म्हणतात तुम्ही?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं खोटा सर्वे केला नाही. राष्ट्रवादी काँग्रेस सक्षमपणे निवडणूक लढणार. रस्ते, पाणी आदी गोष्टी आम्ही निवडणूक काळात बाहेर काढणार आहोत. आमच्यात कोणताही अवमेळ नाही. पाचपुते हे घरातीलच उमेदवार देतील, खेतमाळीस ताईंना नाही, असा थेट खुलासा माजी आमदार राहुल जगताप यांनी केला आहे. 2 तारखेस होणारे मतदान व 3 तारखेस जाहीर होणारा निकाल हे न बोलणारे नागरिक आपल्या मतांमधून आपली भूमिका स्पष्ट करतीलच, परंतु तोपर्यंत होणाऱ्या सर्व घडामोडीकडे सर्वांचे व दक्ष टाइम्स 24 लक्ष असेल. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम 24 साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.